आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर काल झालेल्या शस्त्रसंधींचं पाकिस्ताननं पुन्हा उल्लंघन केलं आहे. भारतीय सैन्यदल शस्त्रसंधींच्या उल्लंघनाला सडेतोड उत्तर देत आहे, अशी माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिली. शस्त्रसंधींची पाकिस्ताननं काटेकोर अंमलबजावणी करावी असं भारतानं आवाहन केलं आहे. भारतीय सैन्यदल परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. शस्त्रसंधींच्या उल्लंघनाला चोख प्रत्युत्तर देण्याचे निर्देश सैन्याला देण्याचं परराष्ट्र सचिवांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशादरम्यान तापी खोरे मेगा रिचार्ज प्रकल्पाचा सामंजस्य करार काल करण्यात आला. भोपाळ इथं झालेल्या आंतरराज्य नियंत्रण मंडळाच्या 28व्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी या करारावर स्वाक्षरी केली. या प्रकल्पामुळे महाराष्ट्राला 19.36 TMC पाणी मिळणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आज महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकरिता AI चलित भविष्यकालीन सॉफ्टवेअरच्या उद्घाटनाप्रसंगी सुरेश भट सभागृह, नागपूर इथे संबोधनपर बोलत होते. यानंतर त्यांचा जनसंपर्क कार्यक्रम थोड्याच वेळात सावरकर नगर, नागपूर इथं होणार आहे. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र 73 पदकांची कमाई करत पदतालिकेत अव्वल स्थानावर आहेत. यात 27 सुवर्ण, 22 रजत आणि 24 कांस्य पदकांचा समावेश आहे. कर्नाटक 39 तर राजस्थान 23 पदकांसह दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.
मराठी में समाचार.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि पाकिस्तानने गोळीबार आणि लष्करी कारवाई तात्काळ थांबवण्यास सहमती दर्शवत युद्धबंदीची घोषणा केली. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी नवी दिल्लीत ही घोषणा केली. त्यांनी सांगितलं की पाकिस्तानच्या लष्करी ऑपरेशन्स महासंचालकांनी युद्धबंदीचे आवाहन सुरू केले होते. त्यानंतर चर्चा झाली आणि समझोता झाला. दोन्ही देशांचे लष्करी ऑपरेशन्स महासंचालक उद्या पुन्हा चर्चा करतील, असं मिश्री म्हणाले. ऑपरेशन सिंदूरनंतर काल झालेल्या शस्त्रसंधींचं पाकिस्ताननं पुन्हा उल्लंघन केलं आहे. भारतीय सैन्यदल शस्त्रसंधीच्या उल्लंघनाला सडेतोड उत्तर देत आहे, अशी माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिली. शस्त्रसंधींची पाकिस्ताननं काटेकोर अंमलबजावणी करावी असं भारतानं आवाहन केलं आहे. भारतीय सैन्यदल परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. शस्त्रसंधींच्या उल्लंघनाला चोख प्रत्युत्तर देण्याचे निर्देश सैन्याला देण्यात आल्याचं परराष्ट्र सचिवांनी सांगितलं आहे. IPL स्पर्धेत उर्वरित सामने लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील, असं भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी म्हटलं आहे. स्पर्धेत साखळी फेरीतले 12 आणि प्ले ऑफचे 4 असे एकूण 16 सामने अद्याप बाकी आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या सावली तालुक्यात काल 3 विद्यार्थ्यांचा वैनगंगा नदीपात्रात बुडून मृत्यू झाला. व्हॉलीबॉल खेळत असताना पाण्यात गेलेला चेंडू काढण्यासाठी नदीपात्रात उतरलेले असताना काल संध्याकाळी ही दुर्घटना झाली. हे तिघे छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि शिर्डी इथले रहिवासी असून गडचिरोली इथं वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात शिकत होते.
हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस मान्सून यंदा नेहमीपेक्षा 4 दिवस आधीच येत्या 27 मे रोजी केरळमध्ये आगमन होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. या आठवड्यात 13 मेपर्यंत मोसमी पाऊस अंदमान निकोबार बेटावर पोहोचेल आणि 8 जुलैपर्यंत संपूर्ण देश व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान काल विदर्भात बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका पाऊस झाला. नागपुरात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. दरम्यान नागपुरातील आजचं किमान तापमान 26 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.